नमस्कार मंडळी, मी सूरज घाणेकर पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ बहुतेक मला वाटतं एक महिन्याने माझा व्हिडिओ येतो आहे, कारण की गावावरून आल्यावरती इकडे सर्व मुंबई तुम्हाला माहिती आहे, खूप बिझी लाईफ असते. कामावरती मी कसं शिफ्टवरती कामाला असल्यामुळे कधी सेकंड कधी नाईट फर्स्ट अशा शिफ्ट चालू होतात, त्यामुळे मला मुंबईला जास्त व्हिडिओ काढायला भेटत नाही. लई जणांनी मला कंप्लेंट केलं की तू मुंबईला व्हिडिओ का नाही काढत, तर कामाच्यामुळे मला मुंबईला जास्त व्हिडिओ काढायला जमत नाही. असं काही सण वगैरे असेल तर जमतात काढायला. तर आज ऑलमोस्ट एक महिन्याने मी व्हिडिओ काढतोय, ते पण दिवाळीला. आता आणि ते पण आधीच काढायची होती, कारण की घराचं जरा काम चालू होतं, घराची पेंटिंग वगैरे होती आणि किचनचं पण जरा काम होतं. आधी आम्ही किचनचं वगैरे काय काम केलं नव्हतं काम आल्यावरती इकडे, जेव्हा पण शिफ्ट झालेलो आम्ही नवीन घरात तेव्हा. तर जेव्हा आम्ही गावावरून आलो त्याच्यानंतर मला वाटतं 15-20 दिवसांनी आम्ही किचनचं वगैरे काम, घराचं कलरचं काम वगैरे चालू होतं. त्याच्यामुळे मला व्हिडिओ वगैरे काढायचे होतं त्या, पण कसं काम करणाऱ्यांना पण त्रास नको म्हणून मी जरा व्हिडिओ नाही काढले. पण आता ऑलमोस्ट घर पेंटिंग विंटिंग झाले, किचनचं काम झाले आणि दिवाळीसुद्धा आली आज. तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळीच्या आधी चांगलं आलं की दिवाळीच्या आधी आमच्या घरातलं सर्व काम झाले. तर तुम्हाला मी छोटासा माझा घरातला टूर देतो, म्हणजे किचनचं आमचं कसं काम झालं ते दाखवतो आणि पेंटिंग वगैरे कुठली केली, कारण की मला वाटतं एकाच व्हिडिओ माझी असेल घरातली, जेव्हा मी पहिल्यांदा काढलेली, बहुतेक कसली आता लक्षात नाही मला, पण एक व्हिडिओ माझी घरातली असेल या. तर त्याच्यानंतर मी आत्ता व्हिडिओ बनवते. तर दिवाळी असल्यामुळे मी आज दिवाळी लक्ष्मीपूजन, उद्या आणि परवा भाऊबीज, तर या 3 दिवसाचा मी एकच ह्या व्हिडिओ करणार आहे. तर पण मला जायचं आहे आणि माझ्या पण बहिणी आहेत, काकाच्या पोरी आहेत, तापस माझी एक बहीण आहे, दोघी बहिणी आहेत त्या घरात, आणि ताई, असं ताईका वगैरे आम्ही एकच भाऊबीज, ताईकच बहुतेक भाऊबीज करायचं जाऊन सर्व तिकडे येतील बहिणी बहुतेक. आणि दिवाळीला काय असेल म्हणजे दाखवण्यासारखं तर दाखवेल, कारण की फटाके वगैरे तर मी आता पहिल्यासारखं फोडत नाही, लहानपणी आम्ही फोडायचं, आता नाही फोडत. आणि बॅकग्राऊंडला जर आवाज आला तर क्षमा असावी, कारण बॅकग्राऊंडला गाणी लावलेत. तर तुम्हाला मी आता घराचा टूर देतो, छोटासा टूर देतो माझ्या घराचा. गावचा दाखवायचा होता मला, गावचा आता बघू परत जर आता गेलो तर गावी आता सध्या लवकर जाणं होणार नाही, तर मग मुंबईचाच घर दाखवतो. जेव्हा जाईल तेव्हा गावाचा पण तुम्हाला घर दाखवतो. मला काही कमेंट पण आलेली एकाची की गावच्या घराचा जरा टूर द्या आम्हाला, तर गावच्या घराचा मी देतो, तोपर्यंत मला मुंबईच्या घराचा टूर देतो तुम्हाला. आणि व्हिडिओमध्ये सोबत राहा माझ्या. दिवाळीचे 2 दिवस मी काय करतो ते तुम्हाला दाखवले या व्हिडिओमध्ये. छोटासा, असं मोठा नाही व्हिडिओ करणार, छोटासा करणार आहे, तर सोबत राहा. आणि खास करून सर्वांना माझी विनंती असेल की जे कोणी व्हिडिओ बघताय त्यांनी सबस्क्राईब नक्की करा, कारण की व्हिडिओ खूप जण बघतायत, सबस्क्राईब नाही करत आहेत, त्यामुळे सबस्क्राईब करा, तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही, कारण की मला चांगलं आहे, तुमच्यातला ते मराठी पोरगा पुढे जाईल. तर सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओला. तर दाखवतो तुम्हाला आता
ते व्हिडिओ काढत होतो. मला मोबाईलला हे बघा, मोबाईल मी ह्याच्यावरती ठेवलेला, आपला कॅमेरा, आपला मोबाईल होल्डर, माफ करा कॅमेरा होते, मोबाईल होल्डर त्याच्यावरती ठेवलेला, कारण की काही ठेवायला नाही. माझी सेल्फी स्टिक होती ती गावीच राहिली. आणि आमचा देवारा, आणि इथं बघा साईंचा फोटो आहे. इथं रोज अगरबत्ती वगैरे लावतो मी. आणि या आमचा हॉल छोटासा. हे बघा, तुम्हाला म्हटलं ना गाणी चालू होती बॅकग्राऊंडला, नाचाची गाणी चालू आहेत. जे कोकणातले आहेत त्यांना माहिती असेल, आम्हाला आवडतात ती गाणी भरपूर. आणि ह्या माझा फिश टँक, 6 गोल्ड फिश आहेत. जसं आम्ही जवळ जातो ना ते लगेच एका कोण्यात येतात. फिश टँक आणि किचन दाखवतो तुम्हाला जर काम झालेलं त्या पहिले, सॉरी माफ करा, पहिले कलर बघा. बघा पर्पल कलर मारला, लाईट पर्पल, आणि हा पिंक आहे. रेड मारायचा होता पण रेड मिक्स केला आम्ही तर थोडासा पिंक झाला, त्यामुळे आमचं जरा चुकलं. रेड जरा मग नंतर बोललो की जाऊ दे, ह्या पण चांगला वाटतो जरा. तर ह्या पर्पल आहे आणि रेड. आणि इथं आम्ही लाईट लावली, वॉर्म लाईट. आता उजेड यायला पाहिजे म्हणून वॉर्म लाईट चालू केलेली. आणि किचन दाखवतो तुम्हाला आता आम्ही. हे बघा, हे पहिलं जो जुनी व्हिडिओमध्ये होती माझी, त्याच्यामध्ये इथं सर्व हे कॅबिनेट वगैरे आम्ही नव्हते बनवले, आता तेच काम चालू होतं, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काढत नव्हतो. इथं टाईल्स वगैरे पण लावून घेतल्या सर्व, आणि खालती पण. आता जेवायचं बाकी पण तिथंच ठेवलेलं आहे. तिथं पण हिट पण टाकी आमची नव्हती पहिली, एक आपण कपाट नव्हता, इथं पण लावून घेतले. आता फक्त ह्या जो लावल्या रशी इथं फक्त एक रॉड लावून घ्यायचे, कारण की तिथं अजून एक थोडं काम बाकी आहे, तर फक्त त्या टेम्पररी लावून घेतलं आहे. आणि इथं पण बनवून घेतलेलं आहे. आणि जी पहिली एक ट्यूबलाईट इथं होती आमची, ती आता इथे वरतीच इथं लावले. आणि ही एक लादी काढायची राहिली, ती आता काढू टाईम भेटेल तेव्हा. आणि इथं पण आमचा पहिला अशी भिंत होती छोटीशी, एवढी एवढी अशी, हे सुद्धा आम्ही काढून या एकच केलेलं आहे पहिला फ्लोअर. तेव्हा आता लेवल झाली, पहिल्या थोडा खालती होता आणि छोटीशी भिंत होती इथं, जेवढी खिडकीची साईज ही भिंत दिसते त्या साईजची, असं मग आम्ही एकच केलं. आता कसं जरा मोठं झालं आहे, त्यामुळे आता जरा लांब दाखवतो तुम्हाला. बघा आता जरा किचन कसा सुटसुटीत वाटतो. आणि तुम्हाला आता मग दाखवतो माझा बेडरूम, जे जास्त जास्त करून माझ्या बहिणी बसलेल्या असतात बेडरूममध्येच, मम्मी बहिणी वगैरे. हा बघा इथं तुम्हाला बोला ना, इथं एक लावायचं बाकी आहे, ड्रॉवर बाकी आहे. आता दिवाळी असल्यामुळे त्यांना थोडा लेट झालं, पण ते बोलले की दिवाळीनंतर आम्ही लावून देतो. इथं फक्त लावायचं बाकी आहे टाकीसाठी, आणखी इथं मग नंतर कसं धूळ वगैरे जायला नको आतमध्ये म्हणून. इथं बाथरूम टॉयलेट वगैरे इथं या ही बहिणींची आवडती जागा मेकअप करायची अजून एक आहे. आणि या बेडरूम इथं बहिणीने मी सानू आणि मी मारलं, माझी बहीण आहे सानिया, आम्ही दोघांनी मिळून हा कलर मारलेला आहे. आणि ही डिझाईन आहे हे बघा, ही आम्हाला अजून मोठी काढायची होती इथपर्यंत, पण आमची टेपच संपली. जी मास्किंग टेप असते ती टेप संपल्यामुळे आम्ही एवढीच काढली. हे बघा मागणं दाखवतो अजून तुम्हाला, ही अजून पुढपर्यंत एवढी काढायची होती. आता बघू पप्पा बोलले दिवाळी जाऊ दे, मग आपण परत करूया.
असा काय आहे माझा बेडरूम. हे इथं तर रात्री मी झोपत असतो. हे भावले इकडे एक आहे, हे बारक्या बहिणीचे आहेत. आणि या अजून एक मेकअप करायचा जागा ह्या वरती होता, कलर मारायचा होता म्हणून आता मी याला खोलून खालती ठेवले. आता ते फिटिंग करा. आणि हां, इथं एक अजून तुमचं काम बाकी आहे. इथं ड्रॉवर यायचे आहेत. आता ते टेम्पररी ठेवून गेला येतो इथं असेच. आता दिवाळी आहे त्यामुळे आम्ही असंच ठेवलेलं सर्व. इथं झालं की एकदा तुम्हाला परत दाखवतो. इथं पण बाकी आहे. ह्या परत इथं असं वरती लावायचं आहे. आता त्याला खालती ठेवलं कलर मारायचा अजून. इथं आमचा कपाट वगैरे. तर असा काय होता छोटासा होम टूर आमचा. कसा वाटला नक्की सांगा. आमचा घर बाहेरूनसुद्धा दाखवतो, थांबा एक मिनिट तुम्हाला. हे बघा, असा काही बाहेरनं दिसतो आमचा घर. वरती लालबागच्या राजाचा फोटो आहे. इथं पण बनवायचं आहे सेफ्टी डोअर, पण आम्ही लावलेत स्टिकर, लाईटी वगैरे लावलेले आहेत. घराच्या समोरच लिफ्ट आहेत दोन आमच्या, त्या साईडला पण आहे, त्या साईडला पण. टोटल 4 लिफ्ट आहेत आमच्या फ्लोअरला. आणि असा काय आमचा पॅसेज. ही दिवाळीची रांगोळी काल सकाळी काढून गेली, कोणतरी हलवले जाताना. या असा काय नजारा दिसतो आमच्या गॅलरीतनं. एक मिनिट बाहेर काढून दाखवतो मोबाईल. इथं बिल्डिंगचं काम चालू आहे. 26-26 माळ्याची बिल्डिंग आहेत आणि इथं पण बाजू चालू आहे काम.
मंडळी, कसा वाटला छोटासा होम टूर नक्की सांगा. आता मी पण जरा आराम करतो, कारण की आज तर मला सुट्टी आहे कामावरती आणि उद्या परवा माझी नाईट आहे. आम्हाला दिवाळीला सुट्टी नसते, 1-2 दिवस सुट्टी सुट्टी असते. काल होती आणि आज सुट्टी आहे आणि उद्या आणि परवा मला कामावर जायचं आहे आणि परवा नाईट आहे. मग आता डायरेक्ट जर आराम करतो मी आणि काही दाखवण्यासारखं असेल तर दाखवेल जर कुठं बाहेर गेलो. मला अजून एक नवीन हेडफोन वगैरे पण घ्यायचा आहे. बघू आता मनीषला सांगितलं आहे आत्याच्या पोराला, तो जाईल तेव्हा बघू. मग आता जर नाही दाखवलं काय तर मग डायरेक्ट तुम्हाला मी भाऊबीजला भेटतो ताईच्या घरी गेल्यावरती. तर व्हिडिओमध्ये सोबत राहा आणि हा सबस्क्राईब.
झोपून उठलो जरा, नाईट आहे माझी म्हणून जरा झोपलेलो. सॉरी विसरलो, आज लाईट नाही, उद्यापासून नाईट आहे, सवय झाली ना. ते बघा रात्र होत आली, पाऊस पडला आत्ता जस्ट, दिवाळीत पण पाऊस पडला. आणि इथं आता लक्ष्मीपूजन आहे म्हणून तयारी चालू आहे. मम्मी तिकडे आतमध्ये हार बनवते, अजून बत्ती लावायची बाकी आहे. 6 वाजले तरी अंधार बघा किती आहे. आणि इथं आम्ही लक्ष्मीपूजन दाखवतो कुठं करतो बघा इथं. आणि बाहेर बहीण रांगोळी काढते, दाखवतो तुम्हाला. तयारी चालू आहे आणि बाहेर रांगोळी दाखवतो काढते ते. आणि इथं आरती लावले.
तर आता चाललो आहे ताईकडे. सर्व बहिणी वगैरे सर्व ताईकडे झाल्यात. इकडे येणार होत्या पण ताई बोलले की तिकडे जाऊन तिकडे सर्वांना बोलवलं, तिकडेच या. आता मी जातो ताईकडे आणि मग तुम्हाला आम्ही भाऊबीज कशी करतो दाखवतो. आता काय राखी बांधाय.
हो, राखी बांधते बस. ए व्हिडिओग्राफर.
बस ना
अरे माकडं ना पदर बिदर घे ग.
डोक्यावर घ्यायचा असतो.
डोक्यावर घे ना.
व्हिडिओ काढते. तोंड झाकला त्या पदराने.
तोंड झाकला पदराने तुझा.
पदराने तोंड झाकला.
तर मंडळी कसा वाटला व्हिडिओ? छोटीशी व्हिडिओ काढली. आत्ताच कामावरनं जस्ट आलो आहे आणि आंघोळ वगैरे करून व्हिडिओ एंड करायची बाकी होती, ते व्हिडिओ एंड करायला बसलो आहे. तर घराचा छोटासा टूर दिला, काम झालेलं घरातलं सर्व दाखवलं, अजून काय बाकी आहे थोडं ते पण दाखवलं. घरातला छोटासा टूर होता. आणि दिवाळीचं छोटी व्हिडिओ होती माझ्याकडे काढलेली, त्या ॲड केल्यात आणि छोटीशी दिवाळीची व्हिडिओ फक्त काढली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सोबत राहा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.